साहित्य संघटन दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज मी माझ्या शुभेच्छा देण्यासाठी आलेलो होतो जिल्ह्याच्या ग्रंथालयाची परिस्थिती बदलावी संभवना काळानुसार आधुनिकरण व्हावं आमच्या जिल्ह्यामध्ये पहिलं डिजिटल ग्रंथालय बनवण्याची तयारी माझी सुरू झालेली आहे जेणेकरून वाचक वर्ग वाढला पाहिजे भावी पिढी पण ग्रंथालयाकडे आली पाहिजे जगभरामध्ये जे ग्रंथालय आहे तिथे लोक ताशततान बसतात तरुण तरून पण तरुणी पण तिथे येऊन आपला वेळ घालवतात तीच परिस्थिती माझ्या सिंधुदुर्गामध्ये पण भाग या दृष्टिकोनातून काही प्रयत्न माझे सुरू आहेत काही नाट्यग्रह मांडण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे एकत्रित आमच्या जिल्हा आणि कोकणाचे साहित्य संमेलन साहित्यिकांसाठी साहित्याचं जतन करण्यासाठी जे जे प्रयत्न सरकार म्हणून आम्ही करतोय ते तुम्ही माझ्या भाषणाच्या माध्यमातून तु सांगितलं मालवणी या संदर्भात एक आता मराठी भाषा भवन हे मुंबईमध्ये बनत आहे म्हणजे दिमागदार बनत आहे आम्हाला प्रत्येकाला त्याच्याबद्दल अभिमान आहे तसंच कोकणासाठी आमची मालवणी भाषा बोली भाषा म्हणून आम्हाला सगळ्यांना त्याच्याबद्दल सार्थ अभिमान आहे म्हणून आमच्या कोकणामध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग रायगड कुठेही मराठी मालवणी भाषा भवन म्हणून एक बनावो हो, असे एक विचार मी इथे मांडलेला आहे आता सगळ्या कोकणातल्या साहित्य यांनी एकत्र येऊन इच्छा व्यक्त केली तर सरकार म्हणून त्याची जबाबदारी घेण्यासाठी मी स्वतः आहे वघ बोर्डाचा प्रश्न होता बोर्डा संदर्भात जी जागा कब्जा केला आहे वक बोर्डाने त्या, त्या, त्या जमिनीत त्या सरकार परत घेणार आहे किंवा ते काढून घेणार आहे आपल्या जिल्ह्यातही तुम्ही प्रश्न उपस्थित राहतात किंवा सांगितलं वख व हा कायदा कुठल्या इस्लामिक राष्ट्रामध्ये पण नाही ना पाकिस्तानमध्ये आहे ना बांगलादेशमध्ये आहे कुठेच नाही ते फक्त आमच्या हिंदू राष्ट्र असलेल्या भारतामध्ये आहे आणि आता देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींचं सरकार जे काय वफ काय बिल जे आणत आहे जे अमेंडमेंट त्याच्यामध्ये सुचवत आहे त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हिंदू समाजाची जे काही जमिनी जे घेतलेल्या आहेत भडकवलेल्या आहेत कब्जा केलेल्या आहेत जबरदस्तीने आणि त्यासाठी त्यांना न्याय मागण्याचा पण हिंदू समाजाला जेव्हा अधिकार नसतो मिळत नाही तो सगळा अधिकार त्या सगळ्या जमिनी आता हिंदू समाजाला परत देण्याचं काम हे आमचं नरेंद्र मोदीजींचं सरकार करत आहे या विधेयकामध्ये अशी ही तरतूद आहे की तुम्हाला जेव्हा वफच्या अंतर्गत तुमची जमीन कोणी हडपली तर तुम्ही हायकोर्टात पण जाऊ शकता त्याचबरोबर वर त्या समितीमध्ये आता हिंदू पण काही सदस्य असणार त्याच्यामुळे कोणीही हिंदू समाजाच्या जमिनी जे आतापर्यंत देशामध्ये हडपले जात होते त्या सगळ्या गोष्टी बंद होणार आणि आपल्या हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणामध्ये न्याय मिळणारी दोन तारखेला सुनावणी चांगली गोष्ट स्वागतांची गोष्ट आहे जो की हा न्यायालयीन विषय आहे न्यायालयाने त्या वडिलांच्या पटिशनला न्याय म्हणजे त्याची नोंद घेतलेली आहे दोन तारीखच्या संदर्भात दिलेली आहे मला विश्वास आहे जे काही सत्य कोर्टाच्या समोर जे काही पुरावे संबंधित वकील जेव्हा मानतील तेव्हा माननीय न्यायालय योग्य तो निर्णय देतील आणि दिशा सालिहन आणि सुशांतसिंग राजपूतला योग्य पद्धतीने न्याय देतील दिशोरी पेडणेकर काल संदर्भात होत्या त्यांनी असं म्हटलंय की दिशा साल्यान प्रकरण आत्ता त्यांच्या वडिलांना ही दाख काढल्याने त्यांचा दबाव आहे असं ते म्हणतात पेडणेकर ताईंनी खरं म्हटलं तर सत्य बोललं पाहिजे त्या दिशा साल्यानच्या आई वडिलांच्या घरी जाऊन तीन तास नेमकं काय करत होत्या काय किती दबाव तिने टाकले किती धमक्या दिल्या त्याच्या वडिलांनीच स्वतः सांगितलेलं आहे की मला आम्हाला वॉश केलं जात होतं पेडणेकर ताईवर किशोरी पेडणेकरांवर आम्ही आरोप केलेला केले नाहीये दिशा साल्यांच्या वडिलांनी केलेले आहेत म्हणून त्यासंबंधित दिशा साल्यांच्या वडिलांनी योग्य ते त्याला उत्तर देतील काय ना जो स्वतः डोक्याने खाली असतो त्याला सगळेच मनोरुग्ण वाटतात आता तुम्ही वेडांच्या हॉस्पिटलामध्ये गेलात तर प्रत्येक वेळेला दुसऱ्या वेळेत दिसतात त्याच युबीटी हे मनोरुग्णात आहे म्हणून त्याच्यामध्ये संजय राजारावरावची चूक नाही तो स्वतःच वेळा असल्यामुळे सगळ्यात वेळेस दिसत आहे संजय राऊत असं पण म्हणतात की मनोरजोसी नारायण राणे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दंगली घडल्या नाही तर दंगलीला ना खतपाणी घालणारे त्यांच्याच मंत्रिमंडळाचे मंत्री आहेत हो पण उद्धव ठाकरेला जंगली केव्हा कधी कशा घडवायच्या होत्या याच्या तारखानुसार मी सांगू शकतो मातोश्रीमध्ये कधी कधी बैठक झालेली आहे त्याच्या काही माझ्याकडे लोक आहेत जे तेव्हा तिथे उपस्थित होते कीर्तीकर साहेबांना बोलून उद्धव ठाकरेंनी कसं दंगलीची प्लॅनिंग केलेली तिथे जो आय विटनेस होता, होता। तो तुम्हाला सांगू शकतो म्हणून तेव्हा संजय राजाराम राऊत शिवसेनेमध्ये नव्हता लोकप्रभामध्ये होता म्हणून उद्धव ठाकरेला जेवढा आम्ही ओळखतो ना तेव्हा तेवढा संजय राजारामराव ओळखत नाही